तर आधी आपण सर्वांना डॉक्टर शरद वागळे सरांना अभिनंदन करू की त्यांनी आज SRT समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत जोडलेले आहे आणि ते आपल्या सर्वांना बघताय आणि सरांना हा ऊस आपला दाखवायचा आहे. म्हणलं हा ऊस बघा तुम्ही, हा ऊस आहे आज 9.5 महिन्याचा, 9.5 महिने आणि 2 दिवस या ऊसाला पूर्ण झालेले आहे आज. आणि हे जे बेड आहे आपले, ही SRTचे जुने बेड आहे. मागच्या 4 वर्षापासून या बेडला आपण कुठलाही डिस्टर्ब केलेला नाही आहे आणि या ठिकाणी कुठलीही नांगरणीची हलवा हलव ट्रॅक्टर वगैरे अजिबात आपण या शेतामध्ये चालवलेलं नाही आहे. आपण रस्त्याने येताना जी परिस्थिती बघितली, काही ठिकाणी आज शेतामध्ये पाय द्यायला पण जागा नाही आहे. पण आज आपण शेतामध्ये प्रत्यक्ष ह्या ऊसाच्या शेतामध्ये येऊन उभं आहे. हालाकी इथं सूर्यप्रकाश पण पूर्ण पोहोचत नाही, तरी ही जमीन आपली आज एकदम कोरडी आहे. म्हणजे काय की जमीन आज आपली वापसा परिस्थितीमध्ये आहे. ही वापसा परिस्थिती फक्त SRT मध्ये शक्य आहे, इतर कुठल्याही तंत्रज्ञान हे शक्य नाही आहे. आणि आपण <clears throat> जर माती बघितली या ठिकाणी तर अत्यंत हाताने, हे बघा, ही गांडुळांचे होल तुम्हाला दिसत असेल, इकडे दिसतंय का सगळ्यांना? हे जे गांडुळांचे होल आहे हे आपले शेतकऱ्यांचे खरे मित्र आहे, म्हणजे आपल्यासाठी रात्रंदिवस नांगरणी करत असतात. आणि आपली जी जमीन आहे तर ही विना नांगरणीची नसून ही रात्रंदिवस गांडुळांकन होणाऱ्या नांगरणीची जमीन आहे. म्हणजे आपली जमीन फुकटात रात्रंदिवस नांगर होत असतो. आज जगातला कुठलाच नांगर असा नाही आहे तर तो 4 फूट किंवा 5 फूट खोल जातो. पण एकमेव हा मित्र असा आहे शेतकऱ्यांचा गांडूळ, का हा एका दिवसामध्ये 4 वेळेस जमिनीच्या खाली जातो आणि वरती येतो. तोही अहोरात्र त्याचं काम करत असतो, तीही फुकटात. पण याचं संगोपन करायचं आपल्याला काय करावं लागेल, याचं आपल्याला खाद्य द्यावं लागेल. हे केव्हा जगतील आपल्याकडं गांडूळ? आज तुमचं गांडूळ निर्मितीचे प्रकल्प सुरू झाले, त्यासाठी खर्च आज गांडुळांची रेट 800-800 रुपये किलोचा आहे. पण ते आपण आणून 1 किलो 2 किलो आणू शकतो, आपण शेतामध्ये टाकू शकतो, तरी ते जगणार नाही, ते मरून जातील. ते का मरतील? त्याचं अन्न ते त्या ठिकाणी शिल्लक नाही आहे. पण आपण SRTच्या माध्यमातून या ठिकाणी गांडुळांचं अन्न निर्मिती करतो. म्हणजे अन्न, गांडुळांचं अन्न हे अर्धवट कुजलेला पदार्थ कुठलाही असू नये, तो आपण या जमिनीला देतो. म्हणजेच काय, तर आपण जमिनीला प्रत्येक पिकाचे खोड आणि मूळ देतो, त्याचबरोबर तणांचे खोड आणि मूळ देतो आणि हा काडी कचरा जमिनीला देतो. जेव्हा आपण जमिनीला काडी कचरा देऊ तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसायला लागतील. आजही 4 वर्षे जुने बेड असताना आपल्या ठिकाणी गांडुळांचं अस्तित्व दिसतंय आणि सहज ही जमीन हाताने वाकारल्या जाते. इतर ठिकाणी तुम्ही जमीन अशी वाकरू शकत नाही किंवा तुम्ही हे करू शकत नाही. आणि त्याचबरोबर आज जी जमीन पारंपरिक शेतीमधली जी जमीन आहे ती आज जमीन आपली मैद्यासारखी झालेली आहे. त्याचं कारण काय, का जमिनीवर होणारे नांगरणीचे अत्याचार, हे जोपर्यंत अत्याचार थांबत नाही जमिनीवरचे तोपर्यंत आपल्याला हे लक्षण दिसणार नाही. आज ही जमीन चौथ्या वर्षामध्ये जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी ही जमीन माती पूर्ण अशी चहाच्या पत्तीसारखी झालेली आहे आणि ओली असून सुद्धा वजनाला हलकी आहे. म्हणजेच काय, जमीन हलकी होणे म्हणजे काय, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय समजून घ्या.
जो वास येतो जमिनीत, हा जो वास आहे जमिनीत, या ना ते हे पुढे या.
पहिले पाऊस पडला.
हा वास घ्या तुम्ही. ही